नमस्कार मॅडम.
नमस्कार मॅडम.
तुमचं नाव काय आहे?
जयश्री आण्णा कहांडळ.
तुम्ही कुठून येता?
शिलापूर, तालुका जिल्हा नाशिक.
तुमच्या बचत गटाचं नाव?
समर्थ स्वयंसहायता समूह.
आणि तुम्ही काय प्रॉडक्ट विकता?
आम्ही द्रोण पत्रावळी हे घरी स्वतः तयार करतो, मशीन घेतलेले.
म्हणजे घरीच तयार करता.
हो हो.
तर तुम्ही एकटे करता का कोणी मदतीला आहे तुम्हाला?
आम्ही तिघी जणी जावा आहे.
बरोबर.
आणि शेती सांभाळून आम्ही हे करतो.
हं. बरोबर. आणि तुम्ही हे जे बनवता तर त्याच्यात तुम्हाला काही अडचण येतं का?
अडचण म्हणजे आता सध्या काही नाही, पण मला खेडेगावात कसं लाईटीचा प्रॉब्लेम राहतो थोडासा. मग त्याला दिवसा म्हणजे असं लोडवर येतं मशीन ना, मग आम्ही शेतीत दिवसभर काम करतो आणि संध्याकाळी मग एक जण कोणीतरी मशीनवर, लाईट पण संध्याकाळचीच टिकते, मग लाईटचाच प्रॉब्लेम आहे दिवसा तिथं.
बरोबर. आणि आम्ही AVS टेक्नॉलॉजीमधून येतोय, तर आमच्याकडून तुम्हाला काय मदत हवी आहे?
मदत म्हणजे आता आर्थिक सहाय्य आम्ही बँकेकडनं काही ग्राम संघातनं घेतलेलं आहे, पण मग आमच्या याला म्हणजे आम्ही आत्ताच नवीनच सुरू केलेलं आहे. मग काही ऑर्डर असल्या तर मग आम्हाला सांगत जा बस.
Thank you तुम्ही इंटरव्ह्यू दिलं त्याबद्दल. आम्ही नक्की तुम्हाला आमच्याकडून होईल तेवढी मदत तुम्हाला नक्की करू.
हो, तुमच्याकडे काही कॉन्टॅक्ट जर झाला तर मग आम्हाला ऑर्डर देत जा बस.
धन्यवाद. ओके ओके, ठीक. धन्यवाद.
नमस्कार.